हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा. राऊत साहेब आगे बढ़ो, राऊत साहेब आगे बढ़ो. हर हर शिव हर हर.
आज लांजा तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तसंच शिवसेना खरी आपलीच, त्या गद्दारांची शिवसेना कधी होऊ शकत नाही. भाडोत्री लोकांची शिवसेना कधी होऊ शकते का? नाही. आणि या लांजा तालुक्याच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन ज्यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेले ते आदरणीय रवींद्र माने साहेब, आदरणीय गणपतदादा कदम, आमचे संपर्क प्रमुख सहदेवराव बेटकर, जिल्हा प्रमुख दत्ता कदम, जिल्हा संघटक संतोष थेराडे, त्याचबरोबर आमचे जिल्हा समन्वयक रवी गोयल, या तालुक्याचे तालुका प्रमुख सुरेश करंबळे आणि व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आमच्या उल्का उल्काताई विश्वासराव आणि व्यासपीठावर सर्व सन्माननीय पदाधिकारी बंधू भगिनींनो, खरं म्हणजे मला कल्पना आहे, खरं म्हणजे आज मला खूप अभिमान वाटतो. आमचे जिल्हा प्रमुख दत्ता कदम, जिल्हा समन्वयक उपजिल्हा प्रमुख रवी डोळस, आमचे तालुका प्रमुख सुरेश करंबळे, महिला तालुका प्रमुख पूर्वा मुळे आणि या शाखेचे पहिल्या दिवसापासूनचे मार्गदर्शक परमेशभाई घारे, तुमचं खरोखरच पाच जणांचं मला मनापासून कौतुक करायला पाहिजे. आज गद्दारीला गाडून निष्ठावंतांचं कार्यालय या ठिकाणी आपण उभं केलेलं आहे. निष्ठावंतांचं कार्यालय. कधी रस्त्याने गद्दार ये जा करत असतील, जनाची ना मनाची असेल तर बघतील, नाहीतर जातील. पण मगाशी सुरेश तुम्ही सांगितलं ते खरं आहे.
हपापाचा माल गपापा म्हणतो त्याप्रमाणे आमच्या परवेशभाई म्हणाले, देईन कार्यालय तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षालाच देईन, त्या गद्दारांच्या अवलादीला मी देणार नाही म्हणजे नाही. प्रवीणभाई, तुमच्यासारख्या निष्ठावंतांच्या आणि बाळासाहेबांच्या या शिवसैनिकांमुळेच आज लांजातील एक भव्य दिव्य असं कार्यालय उभं राहिलेलं आहे. राजापूरचं सुद्धा तसंच. पण योगायोग असा आहे की आजपासून चाळीस वर्षापूर्वी नितीन शेट्टी कुठे गेले? आजपासून चाळीस वर्षापूर्वी ज्या नितीन शेट्टींच्या हस्ते लांजातील शिव पहिली शिवसेना शाखा सुरू झाली, त्याच नितीन नितीन शेट्टींच्या हस्ते चाळीस वर्षानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नवीन कार्यालयाचं आज श्री गणेशा झालेलं आहे. गणेश पूजन त्यांच्या हस्ते झालेलं आहे. तसं पाहिलं तर नितीनला अर्धा पाव खोका मिळाला असता, अख्खा खोका त्या माणसाने कधी कोणाला दिलाच नाही, ओरबाडायचं. पण नितीन, तुमच्यासारख्यांच्या पवित्र विचाराने, उद्देशाने आज माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांवर विश्वास ठेवून या कार्यालयाचा श्री गणेशा तुम्ही केलेला आहात. चाळीस वर्षापूर्वी केला, पुनश्च आज केला. भविष्यातली वर्षानुवर्ष लांजासहित संपूर्ण कोकणातील शिवसेना पुनश्च एकदा त्याच उभारीने आपण उभा करण्याचा निर्धार आजच्या बैठक या सभेमध्ये आपण करूया. तसं ताई मला कल्पना आहे की काल परवा ज्यांची लग्न झाली त्यांच्या हळद उतरवणी आहे, बरोबर ना? कल्पना आहे मला. आज आम्ही दुपारी करून आलो पेटकर साहेबांकडे हळद उतरवणी, त्यामुळे जास्त वेळ भाषण करणार नाही. तुम्हाला जेवण करायचं आहे, तुम्हाला जेवायचं आहे, बरोबर ना? पण घरच्या लोकांनी ठरवलंय साडेनऊच्या अगोदर हळद उतरवणी करायचं नाही, कारण हे कार्यालयाचं उद्घाटन पहिलं. आणि खूप अभिमान आहे लांजा लांजावासियांचा. पण एवढा छोटासा लांजा तालुका, छोटासा, पण अख्खा महाराष्ट्रात तुम्हाला पाहतोय. या दूरदर्शनच्या माध्यमातून अख्खा महाराष्ट्र पाहतोय. एकीकडे गद्दारांची फौज, गद्दारांची फौज, पैसा, संपत्ती, गाडी, घोडे, सत्ता, आणि दुसरीकडे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांचे विचार आणि उद्धवजी ठाकरे साहेबांची शिकवण घेतलेले आमचे निष्ठावंत कार्यकर्ते.
काल लांजावरून देवरुखला जात असताना एक कार्यक्रम पाहिला. इकडून तिकडून जबरदस्तीने एक शंभर एक लोक आणली होती. त्याच्यातल्या महिला बचत गटाच्या जवळजवळ पासष्ट महिला होत्या. ठरवून ठेवलं होतं आलात कार्यक्रमाला की चारशे रुपये देऊ. कार्यक्रम संपला तरी मिळाले नाही, म्हणून देवरुखला जाऊन अगदी जेवढं दगड आहे ते दगड फोडत होते इथल्या राज्यकर्त्यांच्या नावाने. आपल्याला तशी गरज नाही भासत. बचत गटाचा आधार घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाच्या मीटिंग नाही, पैसे घ्या आणि मीटिंगला या, हे देण्या घेण्याचे व्यवहार नाहीत. अरे ज्या हिंदू हृदय सम्राटांनी शिवसेना उभा उभी केली त्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे विचार मारणारी अवलाद भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी किती जरी आपटली ना तर त्यांना कधी आयुष्यात त्यांना कधी शक्य करता येणार नाही. नेते विकत घ्याल पण कार्यकर्त्यांची फौज विकत घेणारी अवलाद ह्या देशामध्ये नाही, कारण हा कार्यकर्ता बाळासाहेबांच्या विचाराने तयार झालेला आहे. तुम्ही पैशाने विकत घ्याल हो, आणि काय जण विकायला ठेवतात, किती कोटी भाव लावतात. एक दिवस ह्याचा भाव घ्यायचा, दुसरा कोण जास्त द्यायला लागला की तिसरा भाव घ्यायचा. अरे काय, जो मान सन्मान हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या कृपेने मिळाला, जो मान सन्मान राजकीय वैभव उद्धवजी ठाकरेंच्या माध्यमातून मिळालं, अति तिथे माती म्हणतो ना तसं आहे. विनाशकाले विपरीत बुद्धी. आता पाठीमागून लोचा घेऊन फिरतायत. भैयांच्या मनात असलं तर हार, नाही तर प्रहार, अनेक वेळेला इन्सल्ट. पण आज लांजाच्या अनुषंगाने जर विचार केला ना, राजकारणातले बरेच विषय आहेत, फार तिकडे स्पर्श करत नाही मी, तर वेळ तुम्हाला जायचा आहे लवकर म्हणून. पण लांजाच्या विषय अनुषंगाने दोन महत्वाचे विषय आहेत. एक कोत्रेवाडीचा कचऱ्याचा डेपो, अनेक वर्षापासून कचऱ्याचा डेपो झाला पाहिजे झाला पाहिजे. आमच्या पूर्वामुळे आहेत, आमचे लहू कांबळे आहेत, अजून कोण जिल्ह्यात नगरसेवक राहिलेत ना आपले, दोन राहिले, पण दोन पण मजबूत, बाकीचे वाहून गेले, कुठल्या किनाऱ्याला लागले काय माहितीच नाही. पण कचऱ्याचा डम्पिंग ग्राउंडचा जो प्रश्न लांजाचा, केवळ आणि केवळ विनायकराव जोपर्यंत या ठिकाणी खासदार म्हणून होते तोपर्यंत आम्ही कोत्रेवाडीमध्ये कचऱ्याचा डम्पिंग ग्राउंड करू दिला नव्हता. प्रत्येक वेळेला आम्ही विरोध करत होता आणि कोत्रेवाडीवाल्यांना पण माहिती आहे.
पण निवडणुकीची संधी साधली आणि त्या आचारसंहितेच्या कारकिर्दीमध्ये हे जे बसले होते ना बोलगेवडे नगराध्यक्ष, बोलगेवडाच माणूस, म्हणजे झेंडा आमचा घ्यायचा आणि तळी तिकडची चाटायचा. अरे लांजा एवढंच शहर, नगरपालिकेला डीपी झालाच पाहिजे, डेव्हलपमेंट प्लॅन असलाच पाहिजे, त्यामध्ये कोणतीही शंका नाही. पण लांजावासियांची घरं उद्ध्वस्त करून तुमच्या धंद्यांसाठी जर तुम्ही डीपी प्लॅन करत असाल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अशा डीपीला गाडल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, हे ठणकावून या ठिकाणी मी सांगतो. कोत्रेवाडीचा डम्पिंग ग्राउंड, त्या माणसं राहत नाही तिथे. आमचा लहू कांबळे एक मागासवर्गीय कार्यकर्ता, प्रामाणिकपणे लोकांनी निवडून दिलं. अपेक्षा काय? सरकारने कायदा केला, मागासवर्गीयांसाठी आलेला निधी त्याच वसाहतीमध्ये खर्च केला पाहिजे. पण इथे जे बसलेले लांजा नगरपालिकेतले ते जे कोण होते ना भ्रष्टाचारी नगराध्यक्ष आणि त्याच्या आजूबाजूचे चेले चपाटे, मागासवर्गीयांसाठी आलेला निधी त्यांनी इतरत्र वळवला आणि काम न करता पैसे वसूल केले. आमचा लहू कांबळे रडतोय, ओरडतोय, अरे मला ज्या मागासवर्गीयांनी निवडून दिले त्या भागामध्ये तुम्ही काम करा, पण ज्या भागामध्ये मागासवर्गीय नाही तिथे मागासवर्गीय निधी खर्च केला. त्यांना वाटलं आपल्याला पचेल. संविधानाने निर्माण केलेला कायदा आहे, मागासवर्गीयांसाठी आरक्षित असलेला निधी त्याच मागासवर्गीय वस्तीमध्ये खर्च झाला पाहिजे. आणि जर असं होत नसेल तर ज्यांनी मागासवर्गीयांच्या नावावर तो निधी हडप केला असेल तर त्याला जेलवारी पोलीस कस्टडी करावीच लागेल. आणि म्हणून लहू कांबळेने त्याला चॅलेंज केलेला आहे, आम्ही त्यांना सहकार्य केलेलं आहे. इथल्या नगराध्यक्षांनी सीओला येत्या काही महिन्यामध्ये आम्ही तुरुंगामध्ये पाठवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. भले तुम्ही सत्ताधारी, तुमचे मुख्यमंत्री असो, पालकमंत्री कोण असो, अखेर कायदा आहे आम्हाला, आम्हाला कळतो. दहा वर्ष खासदार राहिलेला आहे, अनेक वर्ष आमदार राहिलेला आहे, काही वर्ष नगरसेवक राहिलेला आहे, आणि संसदेच्या पाचशे त्रेचाळीस खासदारामध्ये पहिल्या दहा खासदारामध्ये खासदारांमध्ये नाव मिळालेला विनायक राऊत, अरे अभ्यास करून ते नाव कमवलेलं आहे. त्यामुळे इथला भ्रष्टाचार आम्ही पचू देणार नाही. पालकमंत्री महोदयांना माहिती आहे आणि विद्यमान लोकप्रतिनिधी आणि मंत्र्यांना आमची विनंती राहील की तुम्ही जनतेच्या कैवारी आहात.
जनतेचं हित तुम्हाला सांभाळायचं आहे. म्हणजे ज्या सर्व एजन्सीने हा जो प्लान बनवलेला आहे त्याला पुन्हा एकदा बोलवा, वाडा वाडामध्ये पाठवा, लोकांशी बोलायला सांगा, लोकांच्या सजेशन ऑब्जेक्शन विचारात घ्या, लोकांच्या सूचना विचारात घ्या, फुललेला संसार उद्ध्वस्त होणार नाहीची दक्षता घ्या आणि मग लोकांच्या सूचनेनुसार तो डीपी प्लान तयार करा. अशा पद्धतीची विनंती आजच्या लांजावासियांच्या उपस्थितीमध्ये मी आपल्याला करतोय. पण लोकांची भावना पायदळी तोडून जर डीपी प्लान अंमलात आणायचं ठरवलं असेल तर लांजावासियांचं आंदोलनाची नेतृत्व स्वीकारायला विनायक राऊत आणि आमचे सर्व पदाधिकारी कधी मागे पुढे पाहणार नाही. आणि म्हणून लांजा कुवे बचाव समितीच्या माध्यमातून माझ्याकडे हे निवेदन सुद्धा आलेलं आहे. तुम्ही आम्ही एक आहोत, परके नाही. त्यामुळे तुमच्या वेदना त्या माझ्या वेदना, तुमच्या समस्या त्या माझ्या समस्या. प्रशासनाने किती जरी दादागिरी करून राबवायचं ठरवलं तर आजची माझी विनंती त्यांनी ऐकलेली असेल. आणि म्हणून जनताभिमुख व्हा, लोकाभिमुख व्हा, लोकांमध्ये जा आणि त्या विकास आराखड्याची बाजू समजून घ्या, मगच विकास आराखड्याला पुढे रेटा, अन्यथा तो आम्ही होऊ देणार नाही हा शब्द या ठिकाणी देतो. आज <clears throat> पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना मनापासून दंडवत घालतो की आपल्या आपलेपणाच्या भावनेने मोठ्या मनाने आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये चालत असताना सुद्धा आजची जरी परिस्थिती प्रतिकूल असली तरी उद्याचे दिवस आपल्याला अनुकूल ठरणारे आहेत आणि उद्याचे राज्यकर्ते सुद्धा उद्धवजी ठाकरेंचेच शिलेदार असतील हा विश्वास मनामध्ये ठेवा. आपली मशाल ही जगदंबेची मशाल आहे, आम्ही कोणाची चोरून आणलेली नाही आहे. ठीक आहे, आमच्या बाळासाहेब चोरायचा प्रयत्न केला, पण ह्याच शिंदे गटाची आता घरघर सुरू झालेली आहे. आता एक तर दिल्लीच्या ज्योतिषी म्हणाले की तीन दिवसांनी भारत पाकिस्तान युद्ध होणार पहलगाम हल्ल्यानंतर. ठीक आहे, या देशाच्या पाठी देश रक्षणासाठी आपण सर्व नागरिक विद्यमान पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत हे एक नव्हे हजार वेळेला सांगू. पण पाकिस्तानच्या नावावर आमच्या हिंदुस्थानी वासियांना जर फसवण्याचं काम तुम्ही करत असाल तर तुमचं हे नाटकी राजकारण उघड केल्याशिवाय सुद्धा गप्प बसणार नाही. आणि म्हणून त्यासाठी आम्ही सगळेजण एकत्रच आहोत, एकत्र राहूया. कारण सध्याच्या महाराष्ट्रातलं जो सरकार आहे तीन तिगाड आणि काम बिघाड. आता परवाच्या दिवशी अजितदादा पवारांनी सांगून टाकलं त्या त्यानंतर या बचत गटाच्या बाबत त्या दुसऱ्या एका मंत्रीणबाई आहे, त्याने सांगितलं की दीड हजार देतो, ती पण मेहरबानी. अजितदादा पवार म्हणाले आम्ही आमच्या वचननाम्यामध्ये कर्जमाफी बोललोच नव्हतो. गरज सरोनी वैद्य म्हणून तसं झालंय त्यांचं. त्यामुळे जनतेच्या जीवावर उठणाऱ्या ह्या नाठाळ राज्यकर्त्यांचा सत्यानाश हो आणि प्रामाणिक कार्यकर्त्यांचा जय जयकार हो अशी प्रार्थना जगदंबेकडे करतो आणि माझं भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.